नमस्कार महाराष्ट्र, सातारा येथून एक मोठी बातमी समोर येत आहे. विद्यार्थ्यांच्या शिक्षणाच्या प्रवासासाठी सायकलची साथ, XIT ग्रुपचा अभिनव उपक्रम. सातारा जिल्ह्यातील शेंबडी आणि बामणोली या दुर्गम भागातील विद्यार्थ्यांसाठी शिक्षणाचा प्रवास सोपा करण्याच्या उद्देशाने XIT ग्रुपने अत्यंत कौतुकास्पद आणि दिलासादायक पाऊल उचलले आहे. डोंगराळ भागातील विद्यार्थी दररोज 7 किलोमीटरचा पायी प्रवास करून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शेंबडी आणि न्यू इंग्लिश स्कूल बामणोली या शाळांमध्ये पोहोचत होते. या ठिकाणी प्रवासाला सहकार्य करत XIT ग्रुपने विद्यार्थ्यांना सायकलींचे वाटप करून शिक्षणाच्या प्रवासाला नवा आशय दिला आहे. XIT ग्रुपचे सीईओ रोहित कांबळे यांनी विद्यार्थ्यांच्या समस्यांची दखल घेत तातडीने मदतीचा निर्णय घेतला. शिक्षण ही यशस्वी जीवनाची गुरुकिल्ली आहे आणि विद्यार्थ्यांच्या स्वप्नांमध्ये अडथळा येऊ नये यासाठी आम्ही मदतीचा हात पुढे केला आहे, असे ते म्हणाले. सायकल ही फक्त प्रवासाचे साधन नसून विद्यार्थ्यांच्या भविष्याच्या दिशेने उचललेले ठोस पाऊल आहे, हे त्यांनी ठामपणे सांगितले. सायकलींचे वितरण समारंभ शेंबडी व बामणोली गावात मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शेंबडीचे शिक्षक राऊत सर आणि न्यू इंग्लिश स्कूल बामणोलीचे शिक्षक वर्ग उपस्थित होते. गावकऱ्यांनी XIT ग्रुपचे आभार मानत त्यांच्या सामाजिक बांधिलकीचे कौतुक केले. XIT group फक्त सायबर सुरक्षेसाठी नव्हे, तर सामाजिक विकासासाठीही आपली जबाबदारी ओळखतो. याआधी सायबर सुरक्षेसंदर्भात ग्रामीण भागात जनजागृती मोहिमा राबवणाऱ्या XIT ग्रुपने या उपक्रमाद्वारे ग्रामीण विद्यार्थ्यांच्या शिक्षण प्रवासाला नवी दिशा दिली आहे. हा उपक्रम केवळ विद्यार्थ्यांसाठी नाही, तर संपूर्ण समाजासाठी सकारात्मक संदेश देणारा आहे. सायकलींच्या मदतीने विद्यार्थ्यांचा वेळ वाचेल, प्रवास सुलभ होईल आणि त्यांना अभ्यासासाठी अधिक वेळ मिळेल. यामुळे या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसोबतच समाजाच्या विकासालाही चालना मिळेल. XIT ग्रुपच्या या सामाजिक बांधिलकीने शेंबडी व बामणोली गावातील एक नवा अध्याय लिहिला आहे, जो ग्रामीण भागातील शिक्षणाला प्रोत्साहन देईल आणि विद्यार्थी हिताच्या कार्यासाठी प्रेरणादायी ठरेल. Bureau report, N Marathi news.